नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचा पदार्थ हा नाश्त्यासाठी तयार केलेला पदार्थ आहे आणि तो तितकाच पौष्टिक, रुचकर, दिसायलाही सुंदर आणि तितकाच पटकन होणारा पण आहे. आहे की नाही गंमत? तर आपण असे पर्याय शोधतच असतो नाश्त्यासाठी, त्यातला हा एकदम उत्तम पर्याय आहे हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर नक्कीच कळणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघायच्या आधीच एक लाईक तुम्ही नक्कीच आधी करून टाका, कारण हा पदार्थच तसा आहे, सोपा, सुटसुटीत, रुचकर आणि पौष्टिकही. तर बघूया आपण काय करायचं आहे. तर आज आपण करतो आहे दलियापासनं डोसा तयार करतो आहे आणि तोही झटकेपट एकदम. तर दलिया म्हणजेच अर्थात गव्हाचा रवा किंवा सोजी पण म्हणतात काही ठिकाणी. तर तुमच्याकडे ज्या पद्धतीचा असेल, म्हणजे बारीक, जाड, कुठलाही, तो कोणताही घेऊ शकता तुम्ही. तर साधारण हा इतका बारीक माझ्याकडचा हा दलिया आहे, तो साधारण मी 1 कप इतका घेतलेला आहे. दोनदा घेण्याचं हा अर्धा कपाचं माप आहे हे, त्याच्यामुळे मी दोनदा घेतला आहे. तर अर्थात 1 कप आहे तो. 1 कप म्हणजे साधारण 2 वाट्या भरेल आपला इतका. आणि अर्धा कप मी दही घेतलेला आहे. तर 1 कप दलियाला अर्धा कप दही घालायचं आहे आपल्याला आणि अर्धा कप पाणी घालायचं आहे. एवढं प्रमाण एकदम योग्य आणि बेताचं आहे, त्यामुळे याला व्यवस्थित आपण मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे हे आणि याला भिजत ठेवायचं आहे. आता तुम्हाला माहितीच आहे की दलिया एकदम लगेच फुलतो, त्याला भिजायला जास्त वेळ लागत नाही. तर अगदी 10 ते 15 मिनटं आपल्याला द्यायचे आहेत की आपला हा मस्त होणारा पदार्थ पटकन तयार पण होणार आहे. तर आपण हा 15 मिनटं तरी जास्त म्हणजे कमीत कमी भिजवायचा आहे. जास्त वेळ असेल तर तुम्ही 20 मिनटं, अर्धा तासही ठेवू शकता, जसं तुम्हाला वाटू शकतं किंवा जसा वेळ आहे त्याप्रमाणे. आता तुम्ही 20 मिनिटांनी मी उघडून बघितलं आहे तर बघू शकता की पूर्ण पाणी, अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दही यांनी पूर्ण शोषून घेतलं आहे. या दलियाला छान दह्यामुळे आंबूस मस्त चव येते. आता याच्यामध्ये थोडं पौष्टिक करण्यासाठी आणि आणखी छान करण्यासाठी मी याच्यामध्ये घालणार आहे साधारण 1 ते 1.5 वाटी दुधी भोपळ्याचा किस. तर हा मी दुधी भोपळा होता त्याला सोलून घेतला आहे, धुवून सोलून घेतला आहे आणि त्याच्यानंतर त्याचा किस केलेला आहे. तुम्हाला वाटत असेल तर दुधी भोपळ्याचे तुकडे करून तुम्ही मोठे मोठे ते उकडून घेऊ शकता आणि मग पण याच्यात घालू शकता, जसं तुम्हाला आवडतं त्या पद्धतीने, किंवा इतर वेगळ्या भाज्या पण तुम्ही याच्यात घालू शकता ज्या तुम्हाला आवडतात. मी ह्याच्यामध्ये मिरची, लसूण, आलं असलं काहीही घातलं नाही, एकदम बेसिक बॅटर तयार केलेलं आहे, जसं डोशाचं असतं तसं. तर भाजी न घालता पण तुम्ही नुसतं दही आणि दलियाचं बॅटर पण करू शकता. आता आपल्याला ह्याच्यातनं ते वाटताना मी थोडा अर्धा कप अजून पाणी घातलं आहे, म्हणजे आधीचं अर्धा कप आणि आता अर्धा कप असं साधारण 1 कप पाणी याच्यात घातलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्हाला किती ठेवायची आहे, किती पातळ किती घट्ट करायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. पण खूप पातळ केलं तर अगदी कुरकुरीत डोसे होतील, त्यामुळे जसं तुम्हाला वाटत असेल की नको आहे कुरकुरीत तर जाडसरही ठेवू शकता. याच्यात आता अगदी चवीप्रमाणे मी मीठ घातलं आहे आणि बाकी काहीही म्हणजे बेकिंग सोडा, इनो असलं काहीही घातलेलं नाही आहे फुलण्यासाठी.
तर तुम्ही पण असं करू शकता, कारण खूप बेकिंग सोडा आणि इनो सारखं सारखं वापरायला मला नको वाटतं, त्यामुळे मी ते घातलेलं नाही आहे. पण तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही ते पण घालून आणखी यांना फुलवू शकता किंवा ते छान होतील, स्पॉन्जी होतील डोसे. जर तुम्हाला उत्तपम वगैरे सारखे हवे असेल तर तुम्ही ते पण घालू शकता किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर हेच बॅटर तुम्ही फर्मेंट करून पण वापरू शकता. त्याच्यामुळे आपल्याकडे वेगवेगळे पर्याय उपलब्ध आहेच. हा बेसिक एक बेस तयार करून ठेवला की तुम्ही त्याच्यात खूप सारे वेगवेगळे प्रकार करू शकता, जे तुमच्या बुद्धीला सुचतील तसे. तर गृहिणी तसं करतच असतात, त्यामुळे नक्की हा पदार्थ एकदा तुम्ही ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे कल्पना येईल की आपण याच्यापासून किती सारं करू शकतो, किती वेगवेगळे प्रकार करू शकतो. आणि हे मुख्य म्हणजे सगळ्यांना खूप आवडेल. याच्यात भाज्या टाकल्या की लक्षातही येत नाही. याच्यात तर दुधी भोपळा घातला हे अजिबात रंगावरनं तर लक्षात येतच नाही आहे, चवीवरनं पण खूपसा फरक पडलेला नाही आहे. त्यामुळे एकदम पोटात भाज्या पण जातात आणि छानपैकी असा पौष्टिक दलिया पण जातो. आणि मुख्य म्हणजे खूप कमी वेळात हे होतं, त्यामुळे सकाळच्या घाईत तुम्ही हे बॅटर एकदम पटकन तयार करू शकता आणि इतर गोष्टी करत असतानाच हे तयार पण होऊन जातं. मुख्य म्हणजे स्नॅक्सच्या डब्यात द्यायला पण हे खूप छान पर्याय आहे, कारण हे खूप वेळ मऊ राहतं. मी मुद्दामच थोडे जाडसर हे डोसे टाकलेले आहेत, जेणेकरून ते छान स्पॉन्जी होतील आणि मऊ राहतील बराच वेळ. एवढ्या प्रमाणामध्ये साधारण 8-10 इतके डोसे तयार होतात, थोडे जाडसर टाकले तर. त्यामुळे 2 ते 3 माणसांना आरामात एवढं पुरतं नाश्त्याचा प्रकार म्हणून. तुम्ही जेवणासाठी वगैरे करणार असाल तर याच्यासोबत सांबार वगैरे पण करू शकता, भाजी करू शकता बटाट्याची, आणि तसे म्हणून पण तुम्ही लंचला खाऊ शकता, इवन डिनरलाही खाऊ शकता. रात्रीच्या खाण्यात पण हा एकदम उत्तम पर्याय आहे, कारण पटकन होतो. ऐनवेळेला काही सुचत नसेल तर नक्की हे ट्राय करून बघा आणि याचा आस्वाद घ्या. याच्यासोबत नुसतं ब्रेकफास्टला तुम्ही लोणचंसुद्धा दिलं तरीही एकदम छान लागतं, चटणी करायची पण गरज पडत नाही. आणि घरात असेल किंवा करणार असाल तर चटणीसोबत तर एकदम मस्त पर्याय आहे. तर नक्की ट्राय करून बघा हा पदार्थ. जितका पौष्टिक तितका रुचकर तितकाच मस्त आणि इझीसा आहे, तर नक्की करून बघा. हा व्हिडिओ, हा पदार्थ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करायला पण विसरू नकाच आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी, नातेवाईकांपर्यंत शेअर करा हा व्हिडिओ, म्हणजे त्यांना अशा रेसिपीज बघायला मिळतील. त्याच्यानंतर नवीन असाल तर सबस्क्राईब पण जरूर करा. भेटूया आपण पुढच्या भागांमध्ये अशा छान छान रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.